जय शिवराय सगळ्यांना. स्वतःला इतकं बदला की समोरचा व्यक्ती जो तुम्हाला पाहणार आहे तो बघतच राहील. त्याला असं वाटेल की हा इतका आनंदी कसा काय आहे. समोरचा व्यक्ती आपोआप तुमच्याकडे खेचला जाईल. त्याला वाटेल याच्यासोबत आपल्याला आपला वेळ घालवला पाहिजे, याच्यासोबत आपल्याला मैत्री केली पाहिजे. हा व्यक्ती इतका प्रसन्न, इतका आनंदी कसा काय असू शकतो आणि याच्याकडून घेण्यासारखं भरपूर आहे. तर याच गोष्टींकरता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी बघायच्या आहेत की या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तो समोरचा व्यक्ती तुमच्याकडे आपोआप खेचला जाईल. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमची स्माईल. स्माईल म्हणजे काय, सतत हसत नाही राहायचं की म्हणजे असं सततच काय बाबा सततच हसणं की एखाद्या माणसाला तुमचं हसणंसुद्धा आवडू शकत नाही. हसणं म्हणजे काय की चेहरा हसरा ठेवायचा. हसणं म्हणजे जोरजोरात मोठमोठ्याने हे हसणं नाही. सतत तुमच्या चेहऱ्यावरती एक स्माईल पाहिजे. चेहरा तुमचा नेहमी आनंदी पाहिजे. तुमचा चेहरा पाहून समोरच्या व्यक्तीवर काहीतरी प्रभाव पडला पाहिजे. समोरच्या व्यक्तीला तुमचा चेहरा, तुमची स्माईल, तुमचं हसणं बघून आनंदी वाटलं पाहिजे, छान वाटलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सतत स्माईल, तुमचा चेहरा हसरा पाहिजेच पाहिजे. त्यामुळे काय होईल, समोरचा व्यक्ती त्या व्यक्तीला असं वाटेल हा व्यक्ती माझ्यासाठी आदर्श आहे, कारण या व्यक्तीच्या चेहऱ्यावर कधीच दुःख नसतं, कधीच याचा पडलेला चेहरा नसतो. हा व्यक्ती सतत स्माईल देतो, सतत हसत असतो, हा किती आनंदी आहे, म्हणजे त्या व्यक्तीला असं वाटेल. आणि तो व्यक्ती किंवा असे भरपूर तुमच्या आयुष्यामध्ये येणारे व्यक्ती तुमच्याकडे आपोआप खेचले जातील, ते तुमच्या मागे पुढे करतील. त्यामुळे तुमची स्माईल खूप महत्त्वाची आहे. आता ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कोणत्याही ठिकाणी वायफळ बडबड करू नका. जेवढी तुम्ही वायफळ बडबड कराल तिथे त्या समोरच्या व्यक्तीला बोर होईल. जिथं आवश्यक आहे तिथेच बोला, नाहीतरी काय, जसं आपल्या बोलण्याने आपण जगही जिंकू शकतो तसंच आपल्या वायफळ बडबडीमुळे आपण आपल्याच लोकांपासून दूरही जाऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या ठिकाणी शक्य आहे तिथेच बोला किंवा उगाचच एखादा टॉपिक घ्यायचा आणि त्या टॉपिकवरती लांब लचक वायफळ बडबड करायची, हे अजिबात करू नका. त्याच्यामुळे तुम्ही पुढच्याच्या नजरेतून तुम्ही उतराल, तुम्हाला पाहिजे इतकी किंमत राहणार नाही. तुम्हाला सतत तो माणूस, समोरचा व्यक्ती किंवा तो माणूस तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करेल. बापरे, हा आला आणि चला लवकर निघूया, पटापट निघूया, कारण आला की याची वायफळ बडबड चालू होते. त्यामुळे तुम्हाला जिथे शक्य आहे ना तिथं मोजकंच बोला आणि महत्त्वाचंच बोला. जितकं तुम्ही कमी बोलाल तिथे तुम्हाला मान सन्मान भरपूर मिळेल. पण उगाचच जर तुम्ही वायफळ बडबड करत असाल, एखादा टॉपिक घ्यायचा आणि त्याला रगडायचं आणि तोंडाचा पट्टा चालू ठेवायचा, तिथे तुम्हाला काडीचीही किंमत भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे ही दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही कुठेही असाल, बाहेर, घरात, ऑफिसमध्ये किंवा अजून चार चौघ मित्रांमध्ये, लग्नात, पार्टीत, असे अजून बरेच ठिकाणं आहेत की जिथं तुम्ही स्वतःला कंट्रोल करू शकता. वायफळ बडबड अजिबात करू नका. आता ही झाली तिसरी गोष्ट, सॉरी, दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना, हा सकारात्मक ठेवा. म्हणजे कसं असतंय माहिती आहे का, सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे काय, एखादी आपण कामगिरी बजावतोय किंवा एखादी आपण गोष्ट करतोय आणि ती गोष्ट माझ्याकडून होईल की नाही होईल, की बाबा असं होईल का, आपण ह्याच्यामध्ये सक्सेस होईल का, आपल्याला ह्याच्यामध्ये यश येईल का, की आपण ह्याच्यामध्ये डुबून जाऊ का, आपल्याकडून ही गोष्ट शेवटपर्यंत पाळली जाईल का, किंवा आपण या गोष्टीचं पालन करू का, किंवा ही गोष्ट आपल्याकडून होईल का, मी माझ्याकडून याची तयारी करता येईल का, मला ही परीक्षा देता येईल का. म्हणजे सगळ्या या गोष्टीकडे पाहण्याचा तुमचा प्रत्येक कोणतीही गोष्ट असू दे तिच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. नाही, हे माझ्याकडून होणारच आहे आणि हे मला करायचंच आहे, का नाही होणार, झालंच पाहिजे.
जर तुम्ही कोणतं काम हाती घेतलं आणि तुम्ही ते 10 लोकांना माहिती आहे की तुम्ही ते काम करताय आणि ते काम तुम्ही मधूनच सोडून दिलं, तर तिथं ते लोक तुमची हसतील, तुमच्यावर हसतील, तुमची चार चौघात इज्जत काढतील की म्हणतील, अरे काय ते काम घेतलं होते ह्यांनी आणि ते अर्धवटच टाकून तसाच बसला परत, याच्याकडून एकही काम धडाचं होत नाही, असं तुमची टिंगल उडवली जाईल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे कोणतंही काम असू दे, अगदी लहानातलं लहान काम असू दे किंवा मोठ्यातलं मोठं काम असू दे, या कामाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन सकारात्मकच ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ माझे छान पाहताय, बघताय, पण लाईक करत नाही हो, लाईक करत जा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी किती मेहनत लागते हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ पाहताना लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय शिवराय.